स्वर्गीय सिद्धार्थ प्रवीण केदार, वय वर्ष अवघं 7 वर्षाचा आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये या दुर्दैवी असलेल्या मृत्यूला आपल्या सर्वांना सामोरं जावं लागतं. काल रात्री मला एक घटना घडली. मी त्यावेळेला मुंबईमध्ये होतो आणि मला कुमशेत गावच्या खूप साऱ्या लोकांनी मला फोन केले, ग्रामस्थांचे फोन केले आणि या घटनेला मी जबाबदारी म्हणून पाहतो. मी या जबाबदारीपासून कधीच लांब नाही. मी पहिल्यापासून कधी अधिकाऱ्याचे लाड सुद्धा कुठल्या केले नाही, मला ते आवडत देखील नाही. शेवटी अधिकारी हा समाज माध्यमाचा किंवा लोकांमधला एक दुवा असतो आणि मागच्या 15 वर्षामध्ये जेवढ्या बिबटच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायची भूमिका, मग कुठलेही प्रोजेक्ट असतील, आपण पाहिलं असेल की आधी 40ची संख्या होती वाघ ठेवायची, बिबटे ठेवायची, ती आता 150वर गेली. ती सुद्धा प्रस्ताव मी माझ्या काळामध्ये मांडला. त्या काळामध्ये त्याला खूप वेळ गेला खरं तर. बिबट सफारी आपण मांडली 2016मध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा बराचसा काळ निघून गेला, मधली 5 वर्ष वाया गेली. मला हे माहीत होतं ही जी प्रजनन शक्ती ही जी आहे ही मांजरापेक्षाही जास्त ताकदीची आहे. याचे धोके मी ऑलरेडी 2014-12 पासूनच ओळखलेले आहेत, तेव्हापासून काम करतोय मी. आणि ह्या बाबतीमध्ये खूप वेळा न खाता न जेवता 8-8, 10 दिवस मी बसलेलो आहे आणि प्रशासनाशी लढलेलो आहे. सरकार ज्या वेळेला माझं होतं त्यांच्याशी पण लढलेलो आहे, आजही लढणारच आहे. एक दिवसासाठी समाज एकत्र जमतो, ठीक आहे, त्या भावना असतात म्हणून, परंतु आपल्याला ठोस उपाययोजना करण्यासाठी 100% याच्यामध्ये निर्णायक भूमिका. आता बघा, पिंजरे वाढलेले आहेत, आता मागेल त्याला पिंजरे मिळतात, ज्यांनी आतापर्यंत 2 वेळा माहिती मिळालेले आहेत. या सेन्सिटिव्ह पॉईंटवर ॲक्च्युली मोकळं मोकळं असल्यामुळे इथं अशी घटना घडेल असं कुणालाही वाटलं नाही दुर्दैवाने, पण ही घटना घडली. मुलगा बाहेर अभ्यास करत होता अंगणामध्ये आणि ही घटना घडली. वास्तविक घटना घडली हे दुःखच मोठं आहे. त्याचा काय कष्ट कुठल्या बाबतीमध्ये आपण निरसन करू शकत नाही. आणि राजकारणाचा तर लांबवर संबंध नाही. एका निसर्गाचा आणि मानवाचा मधला जो संघर्ष आहे याच्यामध्ये जात, पक्ष हा विषयच येत नाही. शेवटी मानवावर झालेला हा हल्ला आहे, हा संघर्ष आहे बिबट्याबरोबर आपला. बघा, ज्या ठिकाणी कमी लोकसंख्या, हे याची संख्या कमी, ज्या ठिकाणी बिबटची संगमनेरला थोडी आहे पण तरी सुद्धा तिथं बळी गेले. आपल्याकडे तर इथे फार मोठ्या प्रचंड आगार आहे, म्हणजे सगळ्यात जास्त राज्यामध्ये सर्वात जास्त बिबट जर कुठे असतील तर ते जुन्नर तालुक्यामध्ये. हे वारंवार सांगत आलेलो आहे. उपाययोजना ठोस करणारच आहोत, परंतु आता आपण काय करू, एक ॲक्शन रॅपिड फोर्स आपण तयार करू. तालुक्यामध्ये जे जे सेन्सिटिव्ह असलेले गावं आहेत त्यातली 2-2 प्रमुख माणसं आपण घेऊ राजकारण विरहित आणि त्यांनी दर महिन्याला वेळ देऊन जी प्रशासकीय बैठक लागेल त्याच्यातल्या उपाययोजना आपण करू. कुठं आता माझ्याकडे समजा लाईट आहे, जिथं लपण आहे, ह्या आता उपाययोजना तुम्हीच आम्हाला सहकार्य करायचं आहे बाबांना. तुम्ही सहकार्य केल्याशिवाय हा एवढा मोठा असलेला आघात आम्ही थांबवू शकत नाही. मग एक ॲक्शन रॅपिड फोर्स तयार करत असताना महिन्याची एक बैठक, बाकीच्या बैठक या पुढे मागे होतील, पाण्याच्या होतील, समजा तुमच्या इतर डेव्हलपमेंटच्या होतील, पण आपण बिबटला आता सर्वतोपरी व्यवस्थेच्या उंचीवर ठेवूया आणि दर महिन्याच्या ॲक्शन फोर्समध्ये आपण जी गावं समावेश करून घेऊया की ज्यांना आपण बिबट प्रवण क्षेत्र जी गावं आपण डिक्लेअर केलेली आहे त्याची दोन दोन लोक आपण घेऊ, उपाययोजनावर लगेच कामकाज चालू करू. आणि जिथे समजा लाईटचा विषय असेल तर लाईटचा विषय, जिथं पिंजऱ्याचा विषय असेल तर पिंजऱ्याचा विषय, आणि हे करून आता लवकरच आपण जे एक्सपॅन्ड केलेलं जे बिबटचं निवारा क्षेत्र आहे ते मला असं वाटतं की आपण 6 महिन्यामध्ये सगळं पूर्ण करून तिथं आता आपली संख्या 110 120च्या घरामध्ये जाणार आहे. आता तिथं 40-50 बिबट्या आहे, म्हणजे आता पकडले की आपण 60-70 टक्के आपण आतमध्ये करू शकतो. एका बाजूला बिबट सापळ्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आपण चालूच करतो या दिवाळीच्या नंतर काही झालं तरी, कारण सुप्रीम कोर्टावरून मी एक वकील लावले आता स्वतः, कारण हे बरेच दिवस पेंडिंग विषय होता ज्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नव्हतं. मी जाऊन तिथे पोहोचलो, भेटलो, काउन्सिलिंग केलं तर मला कळालं की तिथे आपल्याला एक आपला एक चांगला वकील दिला पाहिजे, सगळ्या परमिशन झालेले आहे. मग तिथे समजा एक आपलं पर्यटन वाढ म्हणा, तिथे फार काय बिबट जाऊन आपल्याला काय निवारण होईल अशाला भाग नाही, पण ते जे बिबट जाणार आहे त्याच्यामुळं किमान किमान आपल्या सगळ्यांचा अर्थकारणामध्ये आणि या तालुक्याच्या नावाचा गवगवा संपूर्ण जगभरामध्ये होईल. परंतु उपाययोजनेमध्ये आता आपण ते टॉर्च वाढवलेले आहेत, जे आता करंट कुंपण जे आहेत, म्हणजे आला माणूस तो वाघ की त्याला जर त्याला त्या जिथं सेन्सिटिव्ह पॉईंट आहेत तिथे जर आपण फॅन्सिंग केले, ते कुंपण लावलं तर त्याला जर पंजा जरी लावला, त्याचं अंग जरी लागलं तर त्याला मोठा करंट बसणार आहे. काही आपण कॅमेरे आता घेतले आहेत विकत, त्या त्या अशा अशा पॉईंट आपण दिलेला, जेव्हा दर महिन्याच्या बैठक होईल त्याच्यामध्ये तुम्हाला विचारून एक तर हा तालुका बिबट आपत म्हणून आपण त्यावेळेला घोषित केला आहे आणि गव्हर्नमेंटने सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आज झालेली घटनेबद्दल निश्चितपणे अतिशय मनामध्ये दुःख आहे आणि आपण सर्व मंडळी आता मी काय काय लोक पाहतो या येताना खूप जबाबदारीने आपण सर्वांनी बोललं पाहिजे. आपण हे सगळे समाजातले घटक, मी आधीच बोललो, या मृत्यूची जबाबदारी शरद सोनवणेच्या खांद्यावर आहे. मृत्यूची जबाबदारी मी स्वीकारतो अतिशय जड अंतकरणाने. खूप दुःखद बाब आहे आणि मी झालेल्या घटनेपासून कधीच लांब पडणार नाही. घटना नैसर्गिक जरी असली तरी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. मी ही घटना पुन्हा घडणार नाही अशा पद्धतीने काय उपाययोजना आपल्याला करता येईल त्या बाबतीतले खंबीर पावलं उचलच प्रशासन घेऊन आणि प्रशासनाला झोपून देणार नाही बिलकुल देखील. दुसरी गोष्ट, काल मला असं कळालं, डॉक्टर केदार तिथं होते, आपला समाज बांधव तिथं होता. काल आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये तिथे डॉक्टर होते, ते डॉक्टर मद्यप्राशन केलेले होते. मी आत्ताच तहसीलशी बोललो, आल्या आल्या तहसीलने त्यांचे जो मेडिकल प्रमुख आहे त्यांच्याशी बोलणं करून आणि PIशी बोलणं करून एक 15-20 मिनिटामध्ये त्या कालच्या डॉक्टरचं मेडिकल करायला लावलेलं आहे. काय शेवटी ते ते मध्य आहे, ते काय 24 तासाच्या आतमध्ये काय त्याच्यातून जात नाही, ते तर असतं. त्यांचं मेडिकल करायला लावू आणि मी लगेच या बाबतीमध्ये अतिशय जबाबदार आहे, कारण हा मेसेज केला पाहिजे. सरकारी खात्यामध्ये तुम्ही जर काम करता आणि सरकार तुम्हाला जर समजा दायित्व देत आहे, तर अशा कालखंडामध्ये तुम्ही त्या स्वतःच्या जबाबदारीपासून असं बेतालपणे वागू शकत नाही. म्हणून ही उद्याची कारवाई ही तातडीने होईल आणि मी ॲक्शन फोर्ससाठी जी गावं काढू त्याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी बसू. म्हणजे आता अतुल शेठ मागच्या वेळेला त्यांनी 5 वर्ष काम पाहिलंय, ते जे आता समजा काल नाना येऊन गेले, ताई असतील, चेअरमन असतील, आपण सगळे बसू आणि सेन्सिटिव्ह गावं जी आहेत म्हणजे बिबट प्रवण क्षेत्राची ती आपण नोटिफाय करू, रेकॉर्डवर घेऊ. तिथली दोन दोन माणसं, ती पण दोन माणसं असं द्या तुम्ही, माझी विनंती आहे की त्यांना त्या कामात इंटरेस्ट असला पाहिजे, त्यांनी वेळ दिला पाहिजे. एकही मिटिंग त्यांनी चुकवता काम नाही, का त्या मिटिंगचा प्रमुख मीच असणार आहे स्वतः आणि प्रशासन असणार आहे, फॉरेस्ट खातं असणार आहे. आपण उपाययोजना अतिशय गंभीरपणे घेऊ, त्याचा मृत्यू वाया जाऊन देणार नाही एवढंच सांगतो. उपाययोजना कडक करू. दुर्दैवाने घटना घडत राहतील, पण त्या घडणाऱ्या घटनेला सुद्धा आपण कसं त्याच्यामध्ये कमी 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 करून आपण त्याच्यावर कसं आपल्याला ॲक्शन करता येईल. आता खासदार साहेबांशी पण मी त्याविषयी बोललो होतो, ते मला म्हटले की आपण त्यांच्या प्रजनन जी आहे ती थांबवण्यासाठी नसबंदीचा मी बोललेलो आहे, मी आता पुन्हा जाऊन बोलतो. वास्तविक या सगळ्या गोष्टीसाठी किंबहुना कदाचित वेळ आली तर राज्याचं लक्ष वेधण्यासाठी आपण जुन्नर तालुका एक दिवस 100% बंद ठेवू. बंद ठेवल्याशिवाय नाक डोळे कान कुणाचे उघडणार नाही आणि याच्यामध्ये काही पॉलिटिकल अँगल नाही. याच्यामध्ये आपल्या सर्वांना ह्या सगळ्या अपघातातून अडचणीतून बाहेर जायचं आहे. पण माझा आता नम्र विधान शेवटचं एकच आहे माझा पॉईंटवर, हे सगळ्या उपाययोजना व्हायच्या तोपर्यंत हा मोकळा असला बिबट्या फिरतो, एक तर तो शेड्यूल 1 मध्ये असल्यामुळे त्याला ना मारता येत, गोळी घालता येत, तर त्याला काही करता येत. वनजीवाच्या असलेला कायदा अतिशय आपल्यापेक्षा एक धोरणात्मक वर्ल्ड वाईज कडक आहे. पण एक तुम्हाला मी सांगतो, एकदा संध्याकाळ झाली, रात्र झाली का मेहरबानी करून घराच्या बाहेर कोणी अंगणामध्ये, काही लोक अजूनही जेवण करतात, काही लोक आजही अंगणामध्ये गोधडी घेऊन झोपतात, काही लोक आजही काही लोक बाहेर अभ्यासाला बसतात. रात्रीचा आणि तो लपनचा भाग जो घेऊन जो बिबट्या आपल्यावर जो सरस वॉश ठेवून असतो, मेहरबानी करून त्या तरी घटना आपण आपल्या हाताने थांबवल्या पाहिजेत. माझी समाज बांधवांना आणि प्रसार माध्यमांना, पत्रकार बंधूंना हीच विनंती आहे की आपण जागरूकता ठेवूया आणि सगळ्यांना सांगूया की रात्रीच्या वेळेला तरी, आणि ज्यांचे टॉयलेट्स बाथरूम असतील त्यांनी टॉयलेट बाथरूमच्या आतमध्ये जाऊनच त्या पद्धतीचं असलेलं आपण विधी करावा. उघडा कोणी मेहरबानी करून जाऊ नये. तर खाली बसलेला माणूस सावजाला सावध होऊन त्याला भेटला का तो 100% अटॅक करणार आहे. झालेली घटना दुर्दैवी आहे. ठीक आहे, आता शासकीय बाकीच्या सगळे पोस्टमार्टम झाले, त्यांच्या कुटुंबाला समजा बँक अकाउंटला पैसे येतील, पैसा विषय हा दुय्यम आहे, परंतु हा एकुलता एक मुलगा गेला.
त्या आईचा, तिला बहीण पण आहे, परंतु मुलगा म्हणून जो असतो, आपण मुलाला जे स्थान आपण आज समाजामध्ये ठेवलेलं आहे आणि मुलीला ठेवलं, त्यापैकी या बहीण भावाचं नातं, त्यातला भाऊ आज या आपल्या समाज व्यवस्थेतून, या कुटुंबातून आणि आपल्या शिवभूमीतून हा आमचा छोटा शिवमावळा गेला, याचं दुःख आमच्या सर्वांना आहे. या दुःखामध्ये किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन, आपण सर्व जनता सहभागी आहे, माझे सर्व शेतकरी बंधू भगिनी. आणि मी लवकरच निवेदन करेल, उद्या माझा 29 तारखेला वाढदिवस आहे. कुठेही गाजावाजा न करता, बँडबाजा न लावता आणि घेतलेले सगळे कार्यक्रम कॅन्सल करून या मुलाच्या, या माझ्या समाज बांधवाच्या दुःखामध्ये सहभागी होतो. या वाढदिवसाला त्या ठिकाणी विराम देऊन अतिशय शांततेच्या मार्गाने जे लोक भेटायचे त्यांना फक्त हात जोडणार आहे. पण याच्या या समर्पित असलेल्या आयुष्यासाठी कुठलाही टांगडुंग होणार नाही याची लोकप्रतिनिधी म्हणून, एक काळजी म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारतो. जय शिवराय.
दादा, आपण विधिमंडळाचे सदस्य आहात, कायदे तिथं बनवले जाते या.